कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी मंडणगड तालुक्यातील वेरळ येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेमध्ये आयोजित विज्ञान प्रदर्शन चांगला उपक्रम असल्याचं प्रतिपादन मंडणगड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी NK Shinde यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार, मी गट शिक्षणाधिकारी NK Shinde, panchayat समिती शिक्षण विभाग मंडणगड. आज 19 डिसेंबर 2024 या रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरळ, तालुका मंडणगड या ठिकाणी आज संपन्न होत आहे. आज हे जे विज्ञान प्रदर्शन जे आहे, आश्रमशाळा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोनच आश्रमशाळा आहेत आणि दोन्ही आश्रमशाळेमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता विकास वाढीच्या दृष्टीने आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी हे विद्यार्थी बहुतांशी अन्य ठिकाणी त्यांना जायला वेळ मिळत नाही आणि आदिवासी आश्रमशाळा म्हटल्यानंतर एक दृष्टिकोन वेगळा होतो. परंतु या आश्रमशाळेने एक महाराष्ट्राला एक आदर्श असा एक घालून दिलेला आहे आणि इथली मुलं गुणवत्तेत येऊन ते इस्रोला देखील जाऊन आलेले आहेत गेल्या वर्षी आणि इथली गुणवत्ता अतिशय उत्तम दिसून आलेली आहे. या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत खामकर सर आणि त्यांची सगळी टीम यांनी गेल्या एक 15 दिवसामध्ये हा संपूर्ण कायापालट या ठिकाणी केलेला आहे. मला वाटतं या मंडणगड तालुक्यामधील सर्व शाळांनी या ठिकाणी विविध प्रकारचे मॉडेल्स या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. विद्यार्थ्यांचे मॉडेल्स आहेत, शिक्षकांचे मॉडेल्स आहेत आणि त्या मॉडेल्समधून आज जे आपल्या या परिसरामध्ये या गावातली जी सगळी मंडळी आज आली होती, ग्रामस्थ मंडळ होती, शिक्षणप्रेमी होती, विद्यार्थी होते, पालक होते आणि आज सकाळची जर आपण या ठिकाणी विज्ञान दिंडी जर पाहिली तर ही विज्ञान दिंडी म्हणजे एक शिक्षणाचा एक रथ जो आहे तो असा रथ आहे की तो ज्ञानामृत देणारा रथ होता. हा आपल्याला या आजच्या दिंडीमधून पाहायला मिळाला. कारण जवळजवळ 1-1.5 किलोमीटरच्या परिसरामध्ये गावामध्ये ज्या वेळेला प्रभात जशी फेरी आपल्या निघतात तशा प्रकारची ही विज्ञान दिंडी ज्या वेळेला गावात गेली त्यावेळेला अक्षरशः एक आनंदाचं असं वातावरण होतं की घराघरातून महिला ज्या आहेत या दिंडीमध्ये जी एक पालखी होती, पालखीमध्ये शास्त्रज्ञांचे फोटो होते, अग्निपंख हे एक आपले आदर्श जे आहेत APJ Abdul Kalam यांचं देखील ते पुस्तक त्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून ते ठेवलेलं होतं. तर सगळी लोक पुष्प वाहून नतमस्तक झाली होती. म्हणजे हा जो एक आदर्श आहे आज समाजापर्यंत पोहोचलेला आहे आणि खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीचं विज्ञान प्रदर्शन या मंडणगड वासियांमध्ये आज आपल्याला पाहायला मिळालं. मला वाटतं आपण सगळ्या बंधूंनी, पत्रकार बंधू भगिनींनी एक अतिशय अनमोल ठेवा, प्रत्येक इथलं जे चित्रीकरण आहे ते आपण टिपलंच आणि अतिशय योग्य असं ज्याला म्हणतो ना आपण की मार्गदर्शन आमच्या लोकांना भविष्यात मिळेल अशा प्रकारचं कामकाज देखील आपल्याकडून मिळतंय आणि तुमचं सहकार्य मला हमेशाच मिळतं, शिक्षण विभागाला मिळतं. या आश्रमशाळेतून माझा एक उद्देश असा आहे की या आश्रमशाळेमध्ये जे लपलेले जे आहेत शास्त्रज्ञ, म्हणजे लहान बालकं जे आहेत ते भविष्याचे मोठे निश्चित शास्त्रज्ञ आहेत, ते होतील, त्यांच्याकडून त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा हाच दृष्टिकोन शिक्षण विभागाने डोळ्यासमोर ठेवला आणि या ठिकाणी विज्ञान प्रशिक्षण घेण्याचा मानस आखला होता आणि तो आज मला वाटतं खऱ्या अर्थाने तो यशस्वी झालाय असं मला वाटतं. आपण या ठिकाणी आलात आणि आपलं बहुमोल
या प्रदर्शनाला सीओ येणं अपेक्षित होतं, ते गैरहजर झाले, कशामुळे काय?
नाही, या ठिकाणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय हे निश्चित येणार होते, ते निश्चित ठरलेलं होतं, पण काही अपरिहार्य कारणामुळं फक्त रात्रीच आम्हाला मेसेज आला की साहेब काही अपरिहार्य कारणामुळे येऊ शकले नाहीयेत. मात्र साहेबांचं येणं हे निश्चित होतं आणि ते येणार होते. प्रशासन
रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड तालुक्यातील वेरळ शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत 52व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याची सुरुवात दिंडीने करण्यात आली आणि पाहुण्यांनी विज्ञान प्रदर्शन पाहून समाधान व्यक्त केले. शिक्षण विभागाने शासकीय माध्यमिक आश्रमशाळा येथे विज्ञानाच्या माध्यमातून चांगला उपक्रम राबवला असल्याबद्दल गटविकास अधिकारी विशाल जाधव यांनी समाधान व्यक्त करीत शुभेच्छा दिल्या.
काय होता?
तर नमस्कार सगळ्यांना. मी गटविकास अधिकारी, पंचायत समिती मंडणगड येथे कार्यरत आहे. माझं नाव विशाल जाधव. खरं म्हणजे हा एक चांगला उपक्रम इथे शिक्षण विभागाने इथे घेतलेला आहे. आपली जी आश्रमशाळा वेरळ म्हणजे आदिवासी विकास जो मंडळ आहे त्याचं ही शाळा आहे, आश्रमशाळा आहे आणि इथे सगळे जे विद्यार्थी आहेत ते आपल्या इथले कातकरी समाज, आदिवासी समाजातले आहेत. आणि खरं म्हणजे हा जो उद्देश आहे की जे आदिवासी समाज आहे, जे ST समाज आहे, त्याच्यामध्ये त्या मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन यावा आणि जगामध्ये काय चालतं, विज्ञानामध्ये काय चालतं हे त्यांना समजावं, म्हणजे या मुलांची चांगली प्रगती होऊ शकते, असा हा उद्देश ठेवून इथे आश्रमशाळेमध्ये हे जे विज्ञान प्रदर्शन आहे ते ठेवण्यात आलेलं आहे आणि अतिशय चांगलं आहे. हे आमच्या शिक्षण विभागाच्या आणि त्याचबरोबर इथले मुख्याध्यापक आणि सगळ्या शिक्षक वृंदाने अतिशय चांगली इथे मेहनत घेऊन चांगलं इथे आयोजन केलेलं आहे. आपल्या तालुक्यातील सर्व शाळांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, त्याचबरोबर शिक्षकांनी सुद्धा भाग घेतलेला आहे. खरं म्हणजे मला हे सांगावंसं वाटतं की आपला मंडणगड तालुका एक साईडला आहे आणि लोक असे बोलतात की हा मागासलेला तालुका आहे, परंतु हे जे आपण जे वातावरण बघतोय त्यावरून असं मला तरी असं वाटत नाही की हा मागासलेला तालुका आहे किंवा एक साईडला पडलेला तालुका आहे. हा सुद्धा आपला पुढारलेला तालुका इथे आहे, मंडणगड तालुका. धन्यवाद.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरळ मंडणगडचे मुख्याध्यापक मदन खामकर यांनी या उपक्रमाबद्दलची माहिती दिली.
वेरळच्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये पहिल्यांदाच विज्ञान प्रदर्शन होतं. काय सांगाल याबद्दल, कशी तुम्ही तयारी केली?
पहिल्यांदा मी आपणा सर्वांना नमस्कार करतो. मी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरळ, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या शाळेचा मुख्याध्यापक श्री मदन मारुती खामकर. या ठिकाणी जिल्हा परिषद शिक्षण विभाग रत्नागिरी, त्याचबरोबर पंचायत समिती शिक्षण विभाग मंडणगड यांच्या वतीने या शासकीय आश्रमशाळेमध्ये 52वं विज्ञान प्रदर्शन घ्यावं यासाठी विनंती करण्यात आली आणि त्या विनंतीला मान देऊन या शाळेमध्ये शिकणारे आदिवासी विद्यार्थ्यांना हे विज्ञान प्रदर्शन जवळून पाहता येईल आणि एक वैज्ञानिक दृष्टी त्यांच्यामध्ये निर्माण करता येईल असा दृष्टिकोन ठेवून मी त्यांना संमती दिली आणि आज एक अत्यंत चांगल्या प्रकारे हे उत्साहाने हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी पार पडत आहे आणि मी यात अतिशय अतिशय आनंदी आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.